नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आपण जो उपाय बघणार आहोत हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय आपल्याला उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा. उद्या चैत्र पौर्णिमा आहे. या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र टाकून अंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे चिमूटभर हळद देखील आपल्याला टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचप्रमाणे उद्या हनुमान जयंती आहे. बघा, योगायोगाने हनुमान जयंती शनिवारी आलेली असल्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. तसं पाहिलं तर आपण काही उपाय तोडगे अमावस्येला करतो, प्रत्येक शनिवारी करत असतो आणि त्यातल्या त्यात उद्या चैत्र पौर्णिमा देखील आलेली असल्यामुळे आपण जर का आपल्या घरात कोणाला नजर बाधा झाली असेल, दृष्ट लागली असेल, किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, सारखं आजारी पडत असेल किंवा इतर काही बाहेरच्या वाईट गोष्टींची बाधा झालेली असेल, जर का असं तुम्हाला वाटत असेल तर उद्याचा शनिवार हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण अत्यंत प्रभावी नारळाचा एक उपाय बघणार आहोत. आता हा उपाय कोणासाठी करायचा, तर हा उपाय तुम्ही प्रत्येकासाठी करू शकतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. परंतु हा उपाय करण्यासाठी प्रत्येकाला वेगळा नारळ घ्यावा लागणार आहे. त्यासाठी ज्यांना खरंच गरज आहे किंवा ज्यांना बाहेरची बाधा झाली असेल किंवा ज्यांना दृष्ट लागली असेल किंवा ज्याच्या आरोग्याच्या काही संबंधित प्रश्न असतील, अशांवरूनच तुम्ही हा नारळाचा उपाय करायचा आहे. उपाय ज्याला करायचा आहे त्याने स्वतःसाठी हा उपाय करायचा आहे. मग कसं बघा, आता मुलावर उपाय करायचा आहे, मग तो आईने करायचा का, तर नाही, मुलासाठी मुलाने उपाय करायचा. आईला स्वतःसाठी करायचा असेल तर तिने स्वतःसाठी स्वतः उपाय करायचा. म्हणजेच ज्याला उपाय करायचा आहे, ज्याच्यावर उपाय करायचा आहे त्याने स्वतः हा उपाय करायचा आहे. तर पहा, यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. आता ज्याला उपाय करायचा आहे त्याने त्याच्या हातात नारळ धरायचा आहे. शेंडीचा भाग त्याने स्वतःकडे करायचा आणि हा नारळ 7 वेळा क्लॉकवाईज त्याच्यावरून त्याला उतरवून घ्यायचा आहे. आपण जशी आरती करतो, जसं आरतीचं ताट आपण फिरवतो, त्याच पद्धतीने गोलाकारामध्ये हा नारळ आपल्याला फिरवून घ्यायचा आहे.
आता स्वतः नारळ फिरवताना आपल्याला तो पूर्ण फिरवता येत नाही, तर बघा हा नारळ गोलाकार फिरवताना तो डोक्यापासून ते पायापर्यंत फिरवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पायापर्यंत जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत फिरवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि हा नारळ 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. नारळ उतरवून घेतल्यानंतर तो घरात कुठेही ठेवायचा नाही, तर लगेच आपल्याला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे आणि हनुमानांच्या मंदिरात जाऊन तिथे हा नारळ आपल्याला ठेवून यायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तुमची कुठलीही इच्छा असू द्या, अडचण असू द्या, बाधा असू द्या, उद्याचा दिवस, शनिवारचा दिवस, हनुमान जयंतीचा दिवस, चैत्र पौर्णिमेचा दिवस अत्यंत प्रभावी आहे. ज्यांच्या ज्यांच्यासाठी हा उपाय करायचा असेल त्याने प्रत्येकाने एक नारळ हा स्वतःसाठी वेगळा घ्यायचा आहे. उपाय केल्यानंतर नारळ घरात ठेवायचा, मग मंदिरात जायचं असं करू नका. ज्यावेळेस तुम्ही मंदिरात जाणार आहात त्यावेळेस तुम्ही हा घरात उपाय करायचा आणि लगेच तुम्हाला नारळ घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा नारळ ठेवून यायचा आहे. उपाय तुम्ही ज्या वेळेस करायला घेताल त्यावेळेपासून ते नारळ ठेवेपर्यंत, नारळ ठेवून झाल्यानंतर घरी येईपर्यंत आपल्याला कोणाशीही रस्त्यात बोलायचं नाही. आपण आपला उपाय गपचीत करायचा आहे. नारळ ठेवून यायचं, हनुमानजींना प्रार्थना करायची, ज्याच्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहे ती इच्छा हनुमानजींना सांगायची, ते दुःख हनुमानजींना सांगायचं आणि हे दुःख दूर होत आहे अशी तुम्ही भावना ठेवायची, ही अडचण माझी दूर होत आहे अशी भावना ठेवून तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर का घरातील सर्व व्यक्तींवरून तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर जेवढ्या व्यक्ती असेल तेवढं नारळ तुम्हाला आणावा लागणार आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. वर्षातून एकदाच करता येणारा उपाय आहे. त्यामुळे हा उपाय आपण आवर्जून ज्यांना या उपायाची गरज असेल त्यांनी नक्की करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्यांना काही अडचणी असतील, बाधा असतील अशांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करून त्यांना देखील तुम्ही हा उपाय करायला सांगू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम ह्रीं हनुमंताय नमः लिहायला विसरू नका. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही हनुमानाच्या होतील तितक्या सेवा करायच्या आहे. तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे, हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. घरात ओम ह्रीं हनुमंताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. होतील तितक्या सेवा तुम्हाला या दिवशी करायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हनुमानजींना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहे, जसं की सेंदूर, रुईच्या पानांची माळ, त्याचप्रमाणे चमेलीच्या तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. त्याचप्रमाणे नैवेद्यामध्ये तुम्ही बुंदीचे लाडू, त्याचप्रमाणे बघा त्यांच्या आवडीच्या वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकतात. धन्यवाद.